नमस्कार, मी जात्यावरल्या ओव्या म्हणते. आता खूप दिवस झालं ओव्या म्हणलेली नाही. जात्यावरल्या पांडुरंगाच्या ओव्या म्हणते एकादशीच्या. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आल्या गेलेली पूस येते, पंढरपूरचं व पीक पाणी, तुळशी व झाल्या ताऊ सावनी, तुळशी झाल्या ताऊ सावनी. पंढरीच व पीक पाणी, देवा माझ्या व विठ्ठलाच्या, तुळशी व झाल्या ताऊ सावनी, तुळशी झाल्या ताऊ सावनी. झाले मनाला उदायस, मला करव मत नाही, मला वसकेची झाली सई, मला सखेची झाली सई. मला करव मत नाही, देवा माझ्या त्या विठ्ठलाची, मला वसकेची झाली सई, मला सखेची झाली सई. देवा माझ्या व विठ्ठलाचे पाये कसे नवली झाले, तुळशी व बागेला पाणी दिलं, तुळशी बागेला पाणी दिलं. पाये कसे नवल झालं, आव सावळ्या पांडुरंगाने, तुळशी व बागेला पाणी दिलं, तुळशी बागेला पाणी दिलं. आव पंढरीला जाया, मला कशाला सोब येत, जाते व शिखर बघ येत, जाते शिखर बघ येत. मला कशाला सोब येत देवा माझ्या व विठ्ठलाच, जाते व शिखर बघ येत, जाते शिखर बघ येत. आव सावळ्या सुरतीच मला लागून गेल वेड, चलाव माझ्यान गावाकड, चला माझ्या व गावाकड. अनही लागून गेल येड, आव विठ्ठल रुखमिनी, चलाव माझ्यान गावाकड, चला माझ्या व गावाकड. धन्यवाद.